नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी डिंकाचे असे लाडू बनवले ज्यामध्ये खारीक किंवा मग काजू, बदाम असे कुठलेच पदार्थ वापरलेले नाही आहेत. अगदी घरच्या घरी अवेलेबल असणाऱ्या पदार्थातून हे लाडू तयार होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतले. अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी आपल्याला तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम गूळ लागणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. पन्नास ग्रॅम मी इथे घेतला आहे डिंक आणि त्यासोबतच पन्नास ग्रॅम मी इथे घेतले तीळ. आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे हे जे सगळे जिन्नस आहेत हे वापरू शकतो. फक्त गूळ, शेंगदाणे आणि डिंक हे मात्र आपल्याला या लाडूंमध्ये वापरायचंच आहे. पन्नास ग्रॅम सुकं खोबरं घेतलंय, किसून घेतलेलं आहे किंवा मग अगदी बारीक पातळ काप करून घेतलं तरी चालेल. आता सगळ्यात आधी तर कढईमध्ये चार ते पाच टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाचा इथे वापर करायचा आहे. ह्या लाडूंसाठी खूप जास्त तूप लागत नाही, अगदीच पाव वाटी तुपात सुद्धा आपले हे लाडू छान तयार होतात. चला इथे चार पाच चमचे तूप घेतलं. तूप चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे डिंक घेतलेलं होतं ते डिंक ह्या तुपात टाकायचं आणि मध्यम गॅसवरती हे डिंक चांगलं तळून घ्यायचं. डिंक व्यवस्थित फुलेपर्यंत डिंक तळायचं. आता इथे हे डिंक मी तळून घेतलंय आणि ह्याच पद्धतीने आपले जे सगळं पन्नास ग्रॅम डिंक होतं सगळंच मी इथे तळून घेते. डिंक तळायला सुद्धा खूप जास्त तूप लागत नाही. चला इथे आपलं हे सगळं डिंक आता तळून झालेलं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. म्हणजे जे काही थोडंफार तूप उरलेलं होतं त्यामध्ये हे शेंगदाणे छान भाजले जातील. सगळे अर्धा किलो शेंगदाणे मी मध्यम गॅसवरती भाजून घेते. शेंगदाणे शक्यतोवर लो फ्लेमवरती म्हणजे कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे छान आतपर्यंत भाजले जातील आणि खरपूस असे हे शेंगदाणे भाजून होतील. इथे पहा आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. हे आपण आता बाजूला काढून घेऊ आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. त्यानंतर ह्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. आता तीळ भाजताना लो फ्लेमवरतीच भाजायचे, पण तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तीळ थोडेसे तडतड उडायला लागले की लगेचच हे बाजूला काढून घ्यायचे. खूप जास्त करपवायचे नाही, नाहीतर मग कडवट हे लाडू लागू शकतात. चला तीळसुद्धा आपले भाजून झालेत, ते आता बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरंसुद्धा लो फ्लेमवरती भाजायचं. अगदी मिनिटभर भाजलं तरीसुद्धा खोबरं छान भाजून होतं. हे पहा, हे खोबरंसुद्धा करपवायचं नाहीये. थोडंसं सोनेरी रंगावर आलं की लगेचच हे काढून घ्यायचं. हे जरी आता थोडंसं सॉफ्ट वाटत असलं तरीसुद्धा थंड होऊन ते छान कुरकुरीत होईल.
इथे आपले शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत. हे आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. तर सगळ्यात आधी तर मिक्सरच्या भांड्यात मावतील एवढे शेंगदाणे घेतले आणि त्यानंतर ऑन ऑफ करत मिक्सर फिरवायचं. अगदीच एकसारखं मिक्सर चालू ठेवायचं नाही. हे शेंगदाणे आपल्याला खूप जास्त बारीक वाटायचे नाहीयेत, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, म्हणजे लाडू चांगले कुरकुरीत होतील. तर आता हे पहा, इथे हे जाडसर मी शेंगदाण्यांचं कूट करून घेतलंय आणि फक्त शेवटचं जे एक भांडं असेल ते आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचंय. अगदी बारीक शेंगदाण्याचा कूटसुद्धा याच्यात ॲड केला. त्यानंतर जे तीळ भाजून घेतले होते ते ह्या शेंगदाण्याच्या कुटात टाकले. आता खोबरं जे आपण भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला बारीक वाटून टाकायचं आहे. खोबरं अगदी बारीक वाटायचं म्हणजे त्याचं जे तेल आहे ते लाडूंना बाइंडिंग देण्यासाठी मदत करेल. खोबरं सुद्धा वाटून झालंय. आता आपण जे डिंक तळून घेतलेलं होतं ते सुद्धा वाटून घेऊ. डिंक पण अगदी बारीक वाटायचं, हे सुद्धा अगदी पेस्ट सारखं तयार होईल आणि त्यामुळे लाडू बांधायला सोपं जाईल. चला, हे सगळे जिन्नस एकत्र केले. यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे मी तीनशे ग्रॅम गूळ आधी टाकून घेतला आणि उरलेला पन्नास ग्रॅम गूळ आहे तो कसा वापरायचा हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता हे सगळं एकजीव करून घेऊ. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. कढईमध्ये मी पुन्हा दोन चमचे तूप घेतलं, त्यामध्ये पन्नास ग्रॅम गूळ टाकायचा आहे. मी इथे गुळाची पावडर वापरली आहे, तुम्ही हवं तर आपला जो भेलीचा गूळ असतो तो सुद्धा चिरून वापरू शकतात. तर ही ऑर्गॅनिक गुळाची पावडर आहे, त्यामुळे याचा रंग थोडासा काळपट दिसू शकतो. तर हे पहा, ह्या तुपामध्ये मी हा गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे आणि गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा आहे. आपल्याला ह्याचा पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. आता हा जो गूळ आहे तो आपण ह्या मिश्रणात टाकून घेतला आणि त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. गूळ गरम असताना हे आपण चमच्याने एकजीव करायचंय आणि लगेचच हाताने सुद्धा हे एकजीव करून घ्यायचंय, कारण हा गूळ थंड झाला तर थोडासा कडक होऊ शकतो, त्यामुळे थोडा कोमट असतानाच लगेच हाताने हे एकजीव करून घ्यायचं. तर मग चला, आता हे आपलं जे लाडूंसाठीचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला फक्त याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपण हे गुळाचं पाक करून किंवा गूळ वितळून टाकल्यामुळे लाडू वळायला तर सोपं जातं, पण तरीसुद्धा जर समजा तुम्हाला हे लाडू वळणं थोडंसं कठीण जात असेल तर तुम्ही हे जे मिश्रण आहे हे पुन्हा मिक्सरमधनं फिरून घेऊ शकतात. एकदा का मिक्स मिक्सरमधनं फिरवलं की ते तूप जे आहे ते थोडंसं वितळेल, गूळ वितळेल, त्यामुळे याला बाइंडिंग यायला मदत होईल.
आता मी इथे याचा लाडू वळून घेते. याच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तुपाचं प्रमाण अजून वाढवूही शकतात. तर हे अशा प्रकारे आपले गूळ शेंगदाण्याचे डिंक घालून बनवलेले लाडू तयार झालेत. चवीला सुद्धा छान लागतात आणि अगदीच खारीक खोबरं किंवा पिठाचा वापर न करता आपण हे अशा प्रकारचे लाडू बनवू शकतो. अगदी पटकन तयार होणारे आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारे हे जे लाडू आहेत हे आपण बरोबर एक किलो बनवलेले आहे. अर्धा किलो शेंगदाणे आणि मी जे बाकी जिन्नसचं प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात बरोबर एक किलो लाडू तयार होतात. आणि नगात म्हणाल तर हे जवळपास पंचवीस ते तीस लाडू आहेत. तर मग हे लाडू आपले इथे तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. हे बघा, छान मस्त खुसखुशीत असा हा लाडू तयार होतो, चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.